मित्रांनो, जितेंद्र आव्हाड यांनी ठाणे येथे तुळजा भवानी मातेचं मंदिर बांधलेलं आहे. लक्षात ठेवा, स्वतः जितेंद्र आव्हाड यांनी तुळजा भवानी मातेचं मंदिर बांधलेलं आहे आणि संपूर्ण बहुजन समाज, संपूर्ण पंच्याऐंशी टक्के बहुजन समाज हा तुळजा भवानी मातेचा उपासक आहे. म्हणजे मंदिर बांधण्याच्या समर्थनार्थ आहे. लक्षात ठेवा, काही लोकांचा गैरसमज झालेला आहे, लक्षात ठेवा. आणि पुढं ज्या काही कॉमेंट आल्या त्या फुले शाहू आंबेडकर यांना मानणाऱ्यांच्या काही कॉमेंट आहेत आणि जितेंद्र आव्हाड यांच्याबद्दल मी जे प्रश्न उपस्थित केले त्याबद्दल आक्षेप घेणाऱ्याच्या सुद्धा काही कॉमेंट आहेत. त्यातील अगदी मोजक्या दोन तीन महत्त्वाच्या कॉमेंट सांगणार आहे आणि त्याचं विश्लेषण करणार आहे आणि त्याच्याही पुढं अजून काही अत्यंत महत्त्वाचा विषय आहे, त्यामुळे व्हिडिओ पूर्ण पहा. मित्रांनो, जितेंद्र आव्हाडांची ओळख संपूर्ण महाराष्ट्रामध्ये शिवराय फुले शाहू आंबेडकर या विचारधारेला मानणारा माणूस म्हणून आहे, लक्षात ठेवा. आणि असा माणूस असा माणूस पंचांगामध्ये मुहूर्त पाहून सर्व काही ठरवतो आणि जे कर्मकांड, जे यज्ञादी कर्मकांड वारकरी साधू संतांनी नाकारलेलं आहे, खास करून माऊली ज्ञानोबारायांनी नाकारलेलं आहे, जगद्गुरू श्री संत तुकाराम महाराजांनी नाकारलेलं आहे आणि वारकरी साधू संतांनी नाकारलेलं आहे, ते कर्मकांड जितेंद्र आव्हाड करतात. आणि मित्रांनो, आपल्या देशामध्ये संविधान आहे आणि संविधानानुसार प्रत्येकाला कोणतंही कर्मकांड करण्याचा, उपासना करण्याचा संपूर्ण अधिकार आहे आणि त्यामुळे त्यांच्या अधिकाराबद्दल मी अजिबात बोलत नाही, लक्षात ठेवा, त्यांच्या अधिकाराबद्दल अजिबात बोलत नाही. परंतु ते चोवीस तास जे शिवराय फुले शाहू आंबेडकर नावाचा जप करतात आणि त्या शिवराय फुले शाहू आंबेडकर यांचे विचार काय आहेत, त्यांचं तत्वज्ञान काय आहे, त्यांचं सांगणं काय आहे, म्हणजे बोलण्यामध्ये आणि वागण्यामध्ये जो अंतर पडलेला आहे त्यावर मी काल भाष्य केलं. त्यामध्ये एक कॉमेंट आली की जितेंद्र आव्हाड यांनी, लक्षात ठेवा, जितेंद्र आव्हाड यांनी मुहूर्त पाहिला, यज्ञ कर्मकांड केलं आणि खास करून शिवराय फुले शाहू आंबेडकर या विचारधारेला मानणाऱ्यांच्या आलेल्या कॉमेंट खूप महत्त्वाच्या आहेत. त्यांचं असं म्हणणं आहे, लक्षात ठेवा, शिवराय फुले शाहू आंबेडकर या विचारधारेला मानणाऱ्या लोकांचं असं म्हणणं आहे की ठीक आहे, कर्मकांड करण्यालाही काही आक्षेप नाही, परंतु ते कर्मकांड करणारा पुजारी बहुजन आहे का, तो मराठा आहे का, माळी आहे का, कुणबी आहे का, मातंग आहे का, दलित आहे का, कोणत्या जातीचा आहे, म्हणजे लक्षात ठेवा, म्हणजे जितेंद्र आव्हाड यांच्या स्वातंत्र्याचा पूर्णपणे आदर प्रत्येक शिवराय फुले शाहू आंबेडकर या विचारधारेला मानणारा व्यक्ती करतो, लक्षात ठेवा. परंतु प्रश्न येथे समतेचा आहे, प्रश्न येथे समतेचा आहे, सर्वाभूती समदृष्टीचा आहे. जगद्गुरू श्री संत तुकाराम महाराजांनी जी समता सांगितलेली आहे ती अत्यंत टोकाची आहे. सर्वाभूती नारायण, लक्षात ठेवा, प्रत्येक माणसामध्ये प्रत्येक माणूस सारखा आहे, समान आहे, कोणीही उच्च नाही, कोणीही नीच नाही. जितका अधिकार ब्राह्मणाला आहे तितकाच अधिकार ओबीसीला आहे, तितकाच मराठ्यांना आहे, तितकाच दलितांना आहे. भूती नारायण खरा आप तैसाची दुसरा. जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराजांचं हे वाक्य खूप महत्त्वाचं आहे. जसा जसे आपण आहोत तसाच समोरचा आहे. इतके समतावादी जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराज होते आणि हीच मांडणी पुढे फुले शाहू आंबेडकरांनी केलेली आहे. म्हणजे आपण समतेच्या मार्गाने आहोत की विषमतेच्या मार्गाने, आणि अशामध्ये आव्हाडांनी विषमतेचा मार्ग स्वीकारलेला आहे. अरे काळ हा अखंड असतो. जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराजांची मी काल उदाहरणं दिली, मुहूर्ताबद्दल उदाहरणं दिली. हाच मुहूर्त सगुण हृदयी देवाचे चरण. वास्तविक आजही अनेक लोकांना जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराजांचे प्रमाण मान्य नाहीत, अभंग मान्य नाहीत, जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराजांचे विचार मान्य नाहीत. तो भाग सोडून द्या. परंतु एक आलेली कॉमेंट पहा, त्यामध्ये तो कॉमेंट करणारा लिहितो, जितेंद्र आव्हाड यांनी भवानी मातेच्या मंदिरात सोळं नेसून पूजा केली, त्यात गैर काय? अरे त्यामध्ये कसलंही गैर नाही, लक्षात ठेवा. जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराजांनी सोवळ्यावर सुद्धा भाष्य केलेलं आहे. काय बा करीसी सोवळे ओवळे मन नाही निर्मळ वावगेचे, असे अनेक प्रमाण आहेत. म्हणजे या सोवळ्या ओवळ्याला सुद्धा जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराजांनी नाकारलेलं आहे. आमचा देव सोवळ्या ओवळ्यात बसणारा नाही, ही ठाम मांडणी, अगदी ठाम मांडणी जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराजांनी केलेलं आहे. आता कॉमेंट करणारा लिहितो की यामध्ये कुणाचं काय नुकसान झालं? अरे नुकसान होण्याचा यामध्ये काही प्रश्नच नाही. पुढे म्हणतो मुहूर्त बघून पूजा केली यामुळे वेळ पाळण्याची शिस्त येते. आता मुहूर्त पाहून पूजा केल्याने वेळ पाळण्याची शिस्त येते. मित्रांनो, हे फक्त एक समर्थन करण्याचा बहाणा आहे आणि आपला कार्यक्रम यशस्वी होतो. अरे मी असे कितीतरी कार्यक्रम पाहिलेले आहेत, लग्न असेल, मुहूर्त असेल, अशा मुहूर्त पाहून कार्यक्रम ठरलेले असताना सुद्धा नवरा नवरीचा ॲक्सिडेंट झालेला आहे, अगदी मृत्यू सुद्धा झालेला आहे. मग त्यावेळेस मुहूर्त कुठं चुकला हा विचार मात्र कोणीही करत नाही. आता शेवटचा मुद्दा खूप महत्त्वाचा आहे, फक्त हिंदू पद्धतीने पूजा केली याचा त्रास झाला का? अरे आम्ही सुद्धा हिंदू आहोत, कट्टर आहोत, अगदी शहाण्णव कुळी मराठा आहोत आणि आम्हाला कोणीही हिंदुत्व शिकवण्याची गरज नाही, हिंदू धर्म शिकवण्याची गरज नाही. आमचा हिंदू धर्म, आमचं हिंदुत्व हे अठरा पगड जातीचं आहे. आमचं हिंदुत्व हे शिवराय फुले शाहू आंबेडकर या विचारधारेला मानणार आहे. आमचं हिंदुत्व हे खास करून प्रबोधनकार ठाकरेंना मानणार आहे. परंतु या लोकांना वारकरी साधू संतांची आणि महामानवांची प्रचंड अशी ॲलर्जी आहे. आता शिवराय फुले शाहू आंबेडकर यांना मानणाऱ्या कॉमेंट पहा काय म्हणतात. संपूर्ण महाराष्ट्राचे कुलदैवत तुळजाभवानी माता हिच्या पूजेला भोपे असतात, भट नाही पुजारी. एखादा मराठा, माळी, मातंग, चर्मकार, साळी, तेली यांना पुजारी ठेवता आले असते, तेही हिंदू आहेत ना. जय जिजाऊ, जय शिवराय, जय भीम, जय महाराष्ट्र धर्म. लक्षात ठेवा, म्हणजे बाबासाहेबांना मानणारा, महात्मा फुलेंना माणूस सुद्धा या सोहळ्याचं, मुहूर्ताचं, कर्मकांडाचं समर्थन करतो, परंतु तो येथे समता सांगत आहे की पुजारी बहुजन समाजातील का नाही. लक्षात ठेवा, जो लोक जो माणूस स्वतःचं राजकारण चोवीस तास बहुजन बहुजन शिवराय फुले शाहू आंबेडकर फुले शाहू आंबेडकर असं करतो, असे जितेंद्र आव्हाड जर अशा पद्धतीने वागत असतील तर त्याच्यावर आपली टीका आहे. हा जे लोक, लक्षात ठेवा, जे लोक शिवराय फुले शाहू आंबेडकर यांना मानत नाहीत, जे लोक मानत नाहीत त्यांना पूर्णपणे स्वातंत्र्य आहे, लक्षात ठेवा. आणि त्यांना राज्यघटनेने स्वातंत्र्य दिलेले आहे, सगळं स्वातंत्र्य दिलेलं आहे. जे लोक मानत नाही त्यांच्याबद्दल हा व्हिडिओ नाही, परंतु जो असं मानण्याचं नाटक करतो त्या जितेंद्र आव्हाडांचं पितळ उघडं पडलेलं आहे. असंच पितळ शरदचंद्र पवार यांचं सुद्धा अनेकदा उघडं पडलेलं आहे. म्हणजे हे काँग्रेसवाले, राष्ट्रवादीवाले यांचं पितळ या निमित्ताने आणि उद्धव ठाकरेंचं सुद्धा या निमित्ताने पितळ उघडं अगोदरच पडलेलं आहे. लक्षात ठेवा, हा व्हिडिओ नकली पुरोगाम्याविरुद्ध आहे. आणि शिवराय फुले शाहू आंबेडकर ही जी विचारधारा आहे, या विचारधारेचं सर्वात मोठं नुकसान जर कोणी केलं असेल तर या नकली पुरोगाम्यांनी केलेलं आहे, शरद पवारांसारख्यांनी केलेलं आहे, जितेंद्र आव्हाडांसारख्यांनी केलेलं आहे. हे मला या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवून द्यायचं होतं. काही जणांचा गैरसमज झाला, थोडेफार आहेत, परंतु नव्वद टक्के लोकांना माझा विषय कालही समजलेला आहे आणि आजही समजणार आहे. आम्ही जितेंद्र आव्हाड यांच्या स्वातंत्र्याचं पूर्णपणे समर्थन करतो, लक्षात ठेवा, त्यांना पूर्णपणे स्वातंत्र्य आहे. काल मी एक अजून एक कॉमेंट केली होती की यांच्यापेक्षा भाजप बरी, भाजप बरी याचा अर्थ काय लक्षात ठेवा, कारण ते उघडपणे शिवराय फुले शाहू आंबेडकर या विचारधारेच्या विरोधामध्ये अगदी ठामपणे उभा आहेत. म्हणजे आपल्याला लक्षात तरी येतं की कोण विरोधामध्ये आहे, कोण समर्थनामध्ये आहेत. त्यामुळे भाजप बरी असं म्हटलं होतं. त्याबद्दलही एक दोन जणांचा गैरसमज झाला. अरे समजण्याची क्षमता ठेवत जा, गैरसमज करून घेत जाऊ नका आणि लक्षात ठेवा. आणि हे जे छुपे आहेत, आपल्यामध्ये राहून आपल्यामध्ये राहून आपल्यासोबत जे घात करणारे आहेत त्यांना ओळखता आलं पाहिजे. हा माझा व्हिडिओचा उद्देश आहे. रामकृष्ण हरी, जय जगद्गुरू, जय शिवराय, जय भीम.